हे हॅलो गाईज, मी Anuja, welcome to my YouTube channel. कसे आहात तुम्ही? I hope मस्तच असणार. तर आज ना आम्ही टेरेसवरती आलोय, चूल वगैरे पेटवली आणि चिकन पॉपकॉर्न बनवणार आहेत. त्याच्यानंतर भाकरी वगैरे करणार आहेत. कारण चूल पेटवली म्हटलं तेवढा चान्स मारून घेऊया, कारण चुलीवरती स्वयंपाक काय सारखा सारखा नसतो. तर चिकन पॉपकॉर्न मी नाही तर यांनी बनवणार आहेत. तर बघा चिकन कापायचं चाललंय त्यांचं आणि मी व्हिडिओ काढायला आहे. तर व्लॉग कंटिन्यू करा, कसं होता कसं नाही ते नक्कीच सांगा आणि व्लॉग कंटिन्यू करा. तर चला बघूया. तर इथं बघा यांनी ना चिकनचे असे बारीक बारीक पीस करतायत, म्हणजे उभे उभे पीस कट करतायत. आणि इथं चूल पेटवलेली विजली, म्हणजे आम्हीच विजवली, कारण त्याला मॅरिनेट वगैरे करायचं चिकनला. आणि मग आणि इथं आमचं पिल्लू बघा, मग त्याला मॅरिनेट वगैरे करायचं आहे. मग ती चूल भरपूर वेळ लाकडं जळत राहणार तसेच, त्याच्यामुळे म्हटलं नको अगोदर मॅरिनेट वगैरे करून घेऊ, तोवर मी भाकरी करते मॅरिनेट होईपर्यंत. आणि त्याच्यानंतर मग आपलं चिकन पॉपकॉर्न. तर ब्लॉग कंटिन्यू करा, कसं होतं कसं नाही. आणि आज आमचे मिस्टर बनवत आहेत चिकन पॉपकॉर्न, त्याच्यामुळे हा ब्लॉग खरंच इंटरेस्टिंग होणार आहे. म्हणजे त्यांना माहीत नाही, मला पण माहीत नाही, आम्ही बघून सांग म्हणजे बघूनच करणार आहे थोडंफार, जेवढं माहिती आहे तेवढं त्यांनी करतायत. कारण चायनीजचं वगैरे टाकलं होतं आम्ही दुकान, त्याच्यामुळे त्यांना भ म्हणजे अर्धी तर माहिती आहे आणि अर्धी माहिती यूट्यूबकडनं घेणार आहे. तर त्याच्यामुळे ब्लॉग कंटिन्यू करा आणि कसं होतं ते नक्कीच बघा. तर आता ते चिकन कट करतायत, असे उभे उभे पीस कट करतायत. अंड टाका आधी, मॅरिनेट करण्यासाठी ना अंड टाकलंय, अद्रक लसूणची पेस्ट,
काय काय टाक? जास्त व्हायचे ना.
बस बस, गरम मसाला टाका का ना. मॅरिनेट करताना काय काय टाकले ना मसाले ते मी परत एकदा सांगते व्हॉइस रेकॉर्डिंग करून, कारण ना त्याच्यात दोन मसाले टाकलेत पण ते दिसत आहेत व्हिडिओमध्ये, पण सांगायचं माझ्या लक्षात नाही व्हिडिओ बनवताना. ते नंतर माझ्या लक्षात आलं एडिटिंग करताना, तर म्हटलं व्हॉइस रेकॉर्डिंग करून सांगते. तर त्याच्यामध्ये अगोदर स्टार्टिंगला ना अंड टाकलं होतं, त्याच्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट, गरम मसाला, गरम मसाल्याचं पॅकेट भेटतं ना पाच रुपयेवालं, ते अर्धं टाकलं होतं, चिकन मसाल्याचं पॅकेट अर्धं टाकलं होतं, आणि घरातलं आपलं लाल तिखट ते एक दीड चमचा टाकला होता, थोडीशी हळद, मीठ चवीनुसार, शेजवान चटणी पण टाकली होती लास्टला, यांना खूप आवडते त्याच्यामुळे त्यांनी टाकली होती, नाहीतर ऑप्शनल आहे, तुमच्याकडे अवेलेबल असेल तर टाका, नसेल तर नाही टाकली तरी पण चालते. आणि झालं मग ते मॅरिनेट करून ठेवलं होतं आणि शेवटला लिंबू टाकला होता. कोणी कोणी दही टाकतं, पण दही नसलं तर लिंबू टाकलं तरी पण चालतं. तर दहीने ना खूप आंबट होतं, मग म्हटलं नको, आमच्या दही जास्त आवडत पण नाही घरामध्ये. मग लिंबू टाकला होता आम्ही अर्धा आणि सगळं असं मॅरिनेट करून मिक्स करून ते साईडला ठेवून दिलं होतं अर्धा तास. तर असं केलं होतं मॅरिनेट. ते आता डिटेलमध्ये समजलंच असेल तुम्हाला. हो बस, हां आणली की. कितीला भेटली दादा?
झाला. गरम मसाला दे.
आ टाकलं सगळं.
हे टाकावं लागेल ना.
लिंबू लिंबू
दही. दही.
हा दही नसलं ना मग लिंबू टाकायचा.
दही नाही.
हा का?
थांब, हे लिंबू कापू दे कुठं तरी कसं तरी.
ती चाळणीत जा का? ही ही मिक्स करा म्हणते ते.
राहू दे, एवढं मोठं तिथं आहे पडलेलं आणि ते काय. कर आता ते गरम.
ह्याला ठेवा. काय लगेच कुठे ह्याला मॅरिनेट होऊ द्या, थोडं मुरू द्या, मग तवर मी भाकरी करते.
तेल. मुरते की तेल गरम होत तर.
चिकन ना मॅरिनेट करून ठेवलंय आणि म्हटलं भाकरी करून घेते, कारण त्याला मॅरिनेट व्हायला ना थोडासा टाइम लागतो. तवर माझ्या भाकरी इथे बनवून होतील. तर बघा मी रडली आहे, खूप रडली आहे म्हणजे चुलीच्या धुराने. करता तर काहीच येत नाही, पण हौस लय आहे अशी कुटाणे करायची, त्याच्यामुळे एवढं झालंय. आणि एवढं कुटाणे करून रडून नाक लाल होत झालंय फार माझं रडून रडून, पण काहीच फायदा झालेला नाही, कारण बघा चूल ना सारखी विजतीये. भाकर करून ठेवली आणि ती चूलच सारखी विजायला लागली. मग आईने ना पीठ नेलं खाली. आई म्हटल्या की खालीच कर भाकरी नको, कारण इथं दोन भाकरी शेकायला आम्हाला अर्धा तास लागलाय. म्हटलं बापरे जाऊ द्या म्हटलं, बघा पिठाचे हात वगैरे, तर जाऊ द्या म्हटलं, फक्त ते आपलं चिकन पॉपकॉर्न नाही का तेवढंच बनवावं म्हटलं. रडून रडून डोळे सुजले, दिसतात का डोळे? आणि वारं एवढं सुटलं ना व्हिडिओमध्ये पण मला माहिती आहे वाऱ्याचा आवाज येत असेल तर नक्कीच तेवढं समजून घ्या. आणि आमचं आपलं चिकन पॉपकॉर्न कंटिन्यू करूया, कारण भाकरी काय मला वाटत नाही शक्य होईल म्हणून भाकरी करणं. तर जाऊ द्या, आपला मस्त असं चिकन पॉपकॉर्न बनवूया आणि खाऊया. आता बघू त्या चिकन पॉपकॉर्नला पण आम्हाला किती मेहनत करावी लागते, कारण वारं ना एवढं सुटलंय बापरे. तर चला बघा आमची चूल किती त्रास देते बघा. जाळ विजतोय चालू होते, विजतोय चालू होते, ते चाललंय किती वेळ झालं, ते तेल पण नीट तापत नाहीये. चाळून घ्या ना, चाळा ना.
जळ उडून जाईन ते.
मैदा घेतला इथे, ते वारं सुटलंय ना म्हणून तो उडतोय मैदा.
त्यातच कॉर्नफ्लॉवर. आणि याच्यात ना मैदा घेतला होता प्लेटीमध्ये आणि कॉर्नफ्लॉवर थोडंसं घेतलं होतं, कारण कॉर्नफ्लॉवर जास्त काय जास्त घेतलं आणि नाही घेतलं तरी पण चालतं, कारण कॉर्नफ्लॉवरने ना थोडंसं क्रिस्पी असं होतं, म्हणजे कडक होतं, मग कॉर्नफ्लॉवर थोडंफार घेतलेलं चांगलं. आणि या पिठामध्येच ना आम्ही फूड कलर टाकला होता रेड कलरचा. चिकनमध्ये जर टाकला असतं ना तर वरनं आपण त्याला मैद्याचं पीठ वगैरे लावतो ना, मग ते जास्त लाल होणार नाही असं आम्हाला वाटलं, त्याच्यामुळे आम्ही पिठामध्येच रेड फूड कलर टाकला. आणि जसं बनवलं होतं ना तसं छान पण झालं होतं, एवढं टेस्टला मस्त होतं ना की वाव वाटलं, आपण बनवले काहीतरी घरी आणि एकदम मस्त झाले. हे बघा आपलं मॅरिनेट झालंय, कसलं दिसते बघा भारी एकदम. त्याच्यामध्ये फूड कलर टाकलाय. करा मिक्स, बस करा, थोडंसं मीठ वगैरे टाका. आता ते त्यात बुडवायचं ते मॅरिनेट केलेलं चिकन.
ह्याच्यात आणि काय करायचं?
बुडवा तरी आधी पूर्ण पिठात, पूर्ण पीठ लावून घ्या ना त्याला, आणि त्या चाळणीत टाकून चाळा परत त्याच्यावर, त्यातलं म्हणजे सगळं पीठ निघलं पाहिजे वरलं. आणि परत लावा, चाळायचं वादर, पण त्याचं पीठ वरलं निघलं पाहिजे.
झालं.
परत बुडवा त्याच्यात.
हम्म. काय बघा त्यात
हां टाका,
गरम बी झालं काय
झालं असं.
काय आहे का?
होऊ द्या, होऊ द्या ना. तर हे बघा दोन टाकून बघितलेत, भाजले का नाही, म्हणजे तेल गरम झालंय का नाही त्याच्यासाठी. एवढं भारी दिसायला ना ते. टेस्ट काय माहिती कशी आहे. हे दोन तळले की पहिले मी खाऊन बघणार आहे कशी झाली आहे. आणि आता बाबा चूल परत पेटवणार नाही, लय या चुलीने आज मला त्रास दिलाय माहिती आहे का, नुसतं डोळ्यात नाकात तोंडात धूर. जे आपल्याला सोसत नाही ना ते करू नाही म्हणतात ना, ते खरंच आहे. आज अनुभवलंय, मला असलं सोसत नाही तरी पण कुठाने करत बसते मी. अयो लय दूर यायला हो, ते तिकडं करपल हो, काढू का?
टाकते ते कशा टाकते आता टाकायचं
हां भाकरीवर.
पूर्ण पिठात हे करून टाकायचं, मिक्स करून. तर हे बघा आमचे चिकन पॉपकॉर्न रेडी होत आहेत. कधी केलं नाही, फर्स्ट टाइम केलं आहे, काय माहिती आता याची टेस्ट वगैरे कशी येते. वास तर एवढा मस्त येतो ना की काय सांगायचं. तर हे आमचे पॉपकॉर्न रेडी होत आहे. किती वेळ झालं झटलोत माहिती आहे का भाकरीला, नाहीतर मस्त असं उजेडात मस्त असं आमचे चिकन पॉपकॉर्न झाले असते. पण त्या भाकरीच्या नादात सगळं झालं ना, धड भाकरी पण झाल्या नाही आणि याला पण लेट झाला, म्हणजे अंधार झाला. सात वाजले असतील बहुतेक. आम्ही लवकर पाच वाजल्यापासून मी तर याची तयारी करते. एवढी खालीवरी पडले ना, म्हणजे तेल घ्या, हे आणाय ते आणाय. आता हे खाऊन झाल्यानंतर माझे पाय दुखणार, खाऊस तर काय वाटणार नाही, खाऊन पोटात गेलं का मग पाय दुखाय चालू होणार. दादा झाले
झालं का?
बघा बरं खाऊन, खावा की.
हम्म.
चांगला लागाले.
छान लागायला.
वाव.
लागायला का उगाच? ते चटणी टाकल्यामुळे चांगलं लागायला, शेजवान चटणी.
शेजवान चटणी पण टाकली यांनी वरनं.
हा का?
हा, त्या मॅरिनेशन केलं त्याच्यात थोडीशी. आता मी पण खाऊन बघते हो, मला चेन पडना. तर चला हे तळून वगैरे घेतो आणि मग सगळ्यांचे रिव्ह्यू बघण्यासाठी रेडी व्हा, कारण आम्ही हे खाली जाऊन सगळ्यांसोबत शेअर करून आम्ही पण खाणार आहे. कारण मला तर खूप आवडले, मी वाट बघते आता सगळं तळायची, कारण एक एक जर खात बसले तर इथे संपवून टाकेन मी. त्याच्यामुळे पटकन पटकन तळून घेतो आणि खाली गेल्यानंतर मग भेटूया, कारण आता आम्हाला खूप उशीर झाला, अंधार वगैरे झाला, उशीर नाही अंधार झाला, अंधारात ना काय समजत नाहीये काय बनवायचं काय नाही कसं करायचं. आणि हा धूर पण सारखा आता कॅमेऱ्यावरती येतोय, त्याच्यामुळे खालचा ब्लॉग बघा आता खाली गेल्यानंतर.
आवाज कमी कर की रे.
ही खाऊन बघा, ही
एवढं काय बघता मोबाईल बघायचं खायला आहे ना तिथं? नाही.
लय छान.
<laughs> दादा
माहिती काय तरी.
चांगलं आहे.
कसं लागले?
चांगलं आहे.
नुसतं छान लागायला, चटणीची गरज नाही. तर चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे असेच सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि भाकरी ना मी खाली घरात आल्यानंतर केल्या, वरती तुम्हाला सांगितलंच मी मगाशी की होतच नव्हत्या चुलीवरती, ते चुलच विजत होती सारखी. मग घरात येऊन भाकरी केल्या आणि पीठ एवढं पातळ झालं होतं ना की बापरे, वाटलं उगाच मळून ठेवलं. कसं तरी येड्यावाकड्या भाकरी केल्या आणि एकदाच ते भाक बनवून झाल्या. नंतर मग मी चिकन पॉपकॉर्न खात बसले. तर कसा वाटला व्लॉग? Thank you vlog शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.